जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये नवविधा भक्तीतील श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण आणि पादसेवन अशा चार भक्ती आपण बघितल्या. आता समर्थ आपल्याला पाचवी भक्ती सांगतायत, अर्चन भक्ती. अर्चन भक्तीचा अगदी सोपा अर्थ म्हणजे भगवंताची पूजा करणे, अर्चन करणे. वेगवेगळ्या मूर्त्यांचे प्रकार कसे असतात आणि कशी भगवंताची मनापासून पूजा करावी हे समर्थांनी या समासात सांगितलंय. आपण नवविधा भक्तीच्या सुरुवातीला एक विषय पाहिला होता की या नवविधा भक्तींमध्ये भक्तीच सांगितलेली आहे, फक्त प्रकार वेगवेगळे आहेत. तर आता पहा, जेव्हा पूजा करताना भगवंताचं स्मरण नसेल, आपण गुरुपदिष्ट मार्गानं साधना करीत नसू किंवा कशा पद्धतीनं पूजा करायची आणि भगवंताचं स्वरूप नेमकं काय आहे याच्याबद्दल जर आपलं श्रवण घडलेलं नसेल तर त्या पूजनाला अर्थ तरी काय आहे? म्हणजे खरं पाहता अर्चन भक्ती म्हणजे केवळ पूजा करणे असे वर करणे जरी दिसले तरी त्यामध्ये श्रवण, कीर्तन, नामस्मरण आणि पादसेवन या भक्तींचा समुच्चय आहे. भगवंताची पूजा करताना नामस्मरण करावं, भगवंताची पूजा करताना त्याचं गुणवर्णनही करावं. एवढंच काय, भगवंताची पूजा करताना त्याच्या अस्तित्वाचं भानही ठेवावं की आपलं खरं स्वरूप हे या भगवंताचंच खरं स्वरूप आहे. जसं की रामाची पूजा करताना याचं भान असावं की आपणच स्वतः राम आहोत, म्हणजेच आत्मस्वरूप आहोत. या समासामध्ये समर्थ रामदास मूर्त्यांचं जसं वर्णन करतात तसं कुळधर्म, कुळाचार इत्यादी गोष्टींचंही वर्णन करतात की त्यांचंही तुम्ही पालन करा. पण एक महत्त्वाची ओवी ते या समासात घालतात. काया वाचा आणि मने, चित्ते वित्ते जीवे प्राणे, सद्भावे भगवंत अर्चने, या नाव अर्चन भक्ती. किती महत्त्वाच्या गोष्टी आहेत बघा. एकतर काया वाचा मनानं भगवंताची पूजा करा म्हणतायत, पण तेवढ्यावरच न थांबता ते पुढं म्हणतायत चित्ते वित्ते जीवे प्राणे आणि सद्भावे भगवंत अर्चन करावं. याचा अर्थ काय? याचा अर्थ आपलं समर्पण करणं ही खरी अर्चन भक्ती आहे. आपलं समर्पण म्हणजे आपल्यापाशी असलेल्या दुर्गुणांचं समर्पण, आपल्या देहभावाचं समर्पण.
आपण मागच्या काही निरूपणांमध्ये हा विषय पाहिलाय की आपण देहबुद्धीवरती असल्यामुळं आपल्याला सगुणाची निर्मिती करावी लागते उपासनेसाठी. सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे सारासार विचारे संत संगे, असं समर्थ रामदासच म्हणतात. शिवाय गुरुस्तवनामध्ये आपण पाहिलं, नातुडे मुख्य परमात्मा म्हणून करावी लागे प्रतिमा, तैसा माया योगे महिमा वर्णिन सद्गुरूचा, असं समर्थ म्हणाले होते. आपल्यामध्ये दोष आहेत, पण आपल्याला देह टाकताही येत नाही, ही आपली अडचण आहे. एक गोळी घ्या आणि मग तुमच्या देहाचं भान हरपेल, देहबुद्धी निघून जाईल. इतकं सोपं असतं तर बरं झालं असतं, पण तसं ते नाही. देहबुद्धी आहे पण आपला देहही आपल्याला टाकता येत नाही, अशी ही अडचण आहे. म्हणून सगुणाची निर्मिती, आपल्यासारखाच देव तयार करणं आणि त्या देवाला आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या अर्पण करणं म्हणजे अर्चन भक्ती. आपल्याला काय आवडतं? चांगलं खायला आवडतं, मग चांगला नैवेद्य भगवंताला दाखवणं की त्याच्या कृपेनं मला हे अन्न मिळालेलं आहे. चांगली वस्त्र भगवंताला घालणं की त्याच्या कृपेनं यांची प्राप्ती झालेली आहे. येन केन प्रकारेण भगवंताची आठवण राहील असा प्रयत्न करणं म्हणजे अर्चन भक्ती आहे. ही भक्ती सगळ्या संतांनी केलेली आहे बरं का, अगदी निर्गुणाचा बोध झाल्यानंतरही. तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, नामदेव महाराज किंवा अगदी gondavalekar maharaj सुद्धा. खरं पाहता ब्रह्मस्वरूप झालेले असे हे महात्मे, पण यांनी सुद्धा अर्चन भक्ती केलेली आढळते. याची मुख्य दोन कारणं आहेत. एक तर अर्चन भक्तीचं महत्त्व लोकांना पटावं आणि दुसरं म्हणजे अर्चन भक्ती ही जोपर्यंत देह आहे तोपर्यंत आवश्यकच आहे. किंबहुना नंतर नंतर तर भक्ताचा प्राण अर्चन भक्ती होऊन जाते. जसं की रामकृष्ण परमहंस यांनी केलेली कालीमातेची पूजा. कालीमातेच्या पूजेच्या योगानं रामकृष्ण कालीमातेशी एकरूप होऊन गेले. अर्थात रामकृष्णांनी अनेक बऱ्याच साधना केलेल्या होत्या, पण अर्चन भक्ती त्यांनीही सोडली नाही. अशी ही अलौकिक भक्ती आहे. नामस्मरण, ध्यान इत्यादीमध्ये जी शांती आपल्याला प्राप्त होते ती आपल्याबरोबर 24 तास असणं खरं म्हणजे अपेक्षित आहे, गरजेचं आहे. पण असं होईलच असं नाही. अशावेळी आपली अर्चन भक्ती आपल्याला आधाराचा हात देते. भगवंत आपण समोर उभा करतो आणि त्याच्यावरती प्रेम करतो.
gondavalekar maharaj म्हणतात की मनुष्याला प्रेम करायला काहीतरी निमित्त लागतं, भगवंत हे ते निमित्त आहे असं महाराज म्हणतात. त्यांच्या या साध्या दिसणाऱ्या बोधामध्ये खूप गहन अर्थ दडलेला आहे. आपला मूळ स्वभावच असा आहे की आपली झेप दृश्याकडे होते, आपली झेप विषयांकडे होते. अर्थात त्यासाठी आपण आपली इंद्रिये माध्यम म्हणून वापरतो. विषय खरं म्हणजे आहेत स्थूल, पण मनामध्ये स्मरण रूपानं सूक्ष्म रूपानं ते शिरतात. त्याचं चिंतन केलं जातं, मनन केलं जातं आणि मग मनाच्या प्रेरणेनं आपली इंद्रिये त्या विषयांकडे धावतात. जसं की चटपटीत खाणे असेल किंवा सुंदर दृश्य असेल वगैरे वगैरे. ही आपल्याला लागलेली एक सवय आहे आणि हा आपल्या देहबुद्धीचा प्रकर्ष आहे. सगुण भक्ती काय करते? सगुण भक्ती या देहबुद्धीला उलटं फिरवायचं काम करते. म्हणजे परमात्मा पांडुरंग किंवा प्रभू रामचंद्र आपल्या डोळ्यांना दिसतात ते मूर्तीच्या रूपानं. आधी दिसत होतं सुंदर दृश्य जे भगवत चिंतनापासून आपल्याला दूर नेत होतं, त्याऐवजी आता पांडुरंगाची मूर्ती दिसते जी आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाचं स्मरण करून देते. स्मरण झालं की आपण आपोआपच अंतर्मुख होतो. असं पहा, लहान मूल कधीकधी खेळण्यामध्ये अगदी दंग झालेलं असतं, पण अचानक त्याला आईचा आवाज ऐकू येतो किंवा आई दिसते आणि मग ते आई मला घे म्हणून रडू लागतं. आई जोपर्यंत दृष्टीला दिसत नव्हती तोपर्यंत खेळण्यामध्ये ते रममाण होतं, पण आई दिसल्या दिसल्या त्याला आईच्या प्रेमाची आठवण होते. अर्चन भक्ती, सगुण भक्ती अशाच पद्धतीनं साधकाला अंतर्मुख होण्यासाठी मदत करते. विषयांच्या चिंतनापाठोपाठ विषयांचं सेवन असा जो क्रम आहे तो क्रम आता बदलतो आणि आता भगवंताचं चिंतन घडतं आणि भगवंताच्या चिंतनातून त्याच्या अनुभवाचं सेवन घडतं. अर्चन भक्ती साधकाच्या जीवनामध्ये एक प्रकारची शिस्तसुद्धा आणते की अमुक अमुक वाजता पूजा आहे आणि त्यानंतर आरती आहे वगैरे वगैरे, आणि मग साधक त्या नेमानं त्या गोष्टी आचरायला लागतो. अर्चन भक्तीचं आणखी एक महत्त्व म्हणजे भगवंत जिथं भाव आहे तिथे प्रगट होतो, हा भगवंताचा गुणधर्म आहे. श्री महाराज म्हणतात, ज्याचा भाव शुद्ध आहे त्याला दगडसुद्धा देव आहे, आणि ज्याचा भाव शुद्ध नाही त्याच्यासमोर प्रत्यक्ष देव जरी आला तरी तो दगडासारखाच आहे. त्यामुळे भाव असेल तर पांडुरंग परमात्मा आहे, नसेल तर फक्त दगडाची मूर्ती आहे. म्हणजे परमार्थामध्ये जी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे भाव, या गोष्टीचाही अभ्यास अर्चन भक्तीमध्ये होतो.
माऊली म्हणतात, भावे विण देव नकळे निस्संदेह. निस्संदेह असलेला आत्मस्वरूप आपल्या भावाशिवाय कळू शकत नाही असं माऊली सांगतायत. शिवाय ते असंही म्हणतात, भावबळे आकळे येरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. कळला तर तो भावानंच कळणार आहे, इथेच असलेला हरी. तुझ्यापासून तो कुणी लांब नाही, तोच तू आहेस, पण तो कळण्यासाठी भाव लागतो. कोणी म्हणेल की अहो आमच्यापाशी भाव नाही, पण तसं नाही. आपल्या सर्वांपाशी भाव आहे, भक्ती आहे. फक्त आपली भक्ती विषयांवर आहे, दृश्यावर आहे. आपला भाव देहबुद्धीचा भाव आहे. हा भाव बदलून आत्मबुद्धीकडे नेण्याचा उत्तम मार्ग म्हणजे सगुण भक्ती आहे, अर्चन भक्ती आहे. काय होतं, आपला भाव देहबुद्धीचा आहे म्हणजे ही जी जाणीव आहे की मी देह आहे, या जाणीवेतूनच आपली सर्व कर्मे होतात. अर्चन भक्ती आपल्याला परमात्म्याची आठवण करून देते की हे भगवत स्वरूप म्हणजे तू आहेस, तुझा देह म्हणजे तू नाहीस. ज्या रामाचं कृष्णाचं पूजन तू करतो आहेस तो राम कृष्ण तूच आहेस, देह नाही. आणि आपण आपल्या देहाच्या बाहेर जाऊन त्या भगवंताचं पूजन करतो. आपण खाणार असतो, पण आपण न खाता आधी मूर्तीला नैवेद्य दाखवतो. म्हणजे काय, तर आपल्या आधी आपण त्या देवतेचा विचार करतो आणि देवतेच्या योगानं आपल्या आत्मस्वरूपाचा. देवतेच्या योगानं आत्मस्वरूपाचा विचार केला तरच अर्चन भक्तीला पूर्णत्व आहे बरं का. केवळ बाहेरचा देव भजत राहिलो तर मात्र ती अर्चन भक्ती पूर्ण नाही. तिथे हा बोध पाहिजे की हे स्वरूप आपल्या आतच आहे आणि बाहेर त्याची प्रतिमा आहे. gondavalekar maharaj म्हणतात, ज्याचा भाव शुद्ध असतो त्याच्यासाठी त्या प्रतिमेमध्ये देवतेचे गुण उतरतात, म्हणजे जणू ती मूर्ती जिवंत होते. श्री महाराज नैमिषारण्यात निघाले किंवा त्यांना जेव्हा प्लेगच्या गाठी उमटल्या, त्यांना जेव्हा ताप आला, तेव्हा प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीच्या डोळ्यातून अश्रू बाहेर आले. ही सगुण भक्तीची परिसीमा आहे, अर्चन भक्तीची परिसीमा आहे. भगवंताचं अस्तित्व खरं पाहता चराचरामध्ये व्यापून आहे. जळी स्थळी काष्ठी पाषाणी भरून राहिलेला परमात्मा अनुभवाला येण्यासाठी आपल्यापाशी असलेली अडचण दूर सारावी लागते. आपल्यापाशी असलेलीच आपलीच आत्मवस्तू या अडचणींमुळं आपल्याला दिसत नाही. हा अभिमानाचा अडसर, देहबुद्धीची अडचण ज्या ज्या मार्गांनी दूर होते त्यापैकी एक मुख्य मार्ग म्हणजे अर्चन भक्ती आहे.
देवतेची पूजा समर्थ म्हणतायत काया वाचा मने चित्त वित्त इतकंच नव्हे, सद्भावे केली पाहिजे. प्रत्येक गोष्ट अर्पण करताना त्या त्या निमित्तानं आपलं एक एक अर्पण केलं पाहिजे. मुक्ताबाई म्हणतात, धन्य धन्य सद्गुरुराव, माझे देही दाविला देव, देहीच देऊळ केले, आत्मलिंग प्रगटले, मनबेलपत्री केली, आत्मलिंगा समर्पिली, त्रिगुणाच्या करुनी वाती, सतरावीच्या लाविल्या ज्योती, पंचप्राण पंचारती, मुक्ताई ओवाळी सद्गुरु मूर्ती. आपलं मन, चित्त, बुद्धी, अहंकार या गोष्टी वेगवेगळ्या माध्यमांनी भगवंताला अर्पण केल्या पाहिजेत. संतांनी केलेले अर्चन भक्ती, सगुण भक्तीवरचे अभंग पाहिले की लक्षात येतं, कुणी कापुराच्या ठिकाणी अहंकार जाळला आहे, तर कुणी पंचारतीच्या वातींमध्ये आपले त्रिगुण, दोष इत्यादी गोष्टी जाळलेल्या आहेत. कुणी आपलं मन दुर्वांमधून, फुलांमधून अर्पण केलंय, तर कुणी आपल्या कामना, वासना, विकार या गोष्टी कापूर म्हणून जाळल्या आहेत किंवा पायी समर्पित केलेल्या आहेत. हे खरोखर करणं म्हणजे अर्चन भक्ती आहे. हा जर भाव नसेल, भक्ती नसेल किंवा आपल्या आत्मस्वरूपाची जाणीव पूजन करताना नसेल तर ते केवळ कर्मकांड आहे. असं कर्मकांड समर्थांना अपेक्षित नाही. त्यांनी नावच याला अर्चन भक्ती असं दिलेलं आहे, नाहीतर कर्मकांड असं दिलं असतं. समर्थ म्हणतायत, अशा पद्धतीनं अर्पण होऊन पूजन केलं तर ती अर्चन भक्ती होते. शिवाय समर्थांनी सद्भाव या गोष्टीचाही उल्लेख केला. सत म्हणजेच परमात्मा आणि परमात्म्याप्रती असलेला किंवा परमात्म्याचा भाव म्हणजे सद्भाव. म्हणजे एका अर्थानं आपल्या आत्मस्वरूपाचं स्मरण हाच सद्भाव आहे. भगवंताबद्दलचे हे स्मरण कायम ठेवून पूजनात राहावं असं समर्थ सुचवत आहेत. पुढे ते अत्यंत महत्त्वाचं सांगतात की ऐसी पूजा न घडे बरवी तरी मानस पूजा करावी, मानस पूजा अगत्य व्हावी परमेश्वरासी. सगुणाचं पूजन जसं अर्चन भक्तीमध्ये समर्थांनी घातलं तसंच मानस पूजाही घातली. सगुणाची म्हणजे प्रत्यक्ष मूर्तीची पूजा करणं येत नसेल, जमत नसेल तर मानस पूजा करा, तीही महत्त्वाची आहे असं समर्थ म्हणतायत. gondavalekar महाराजांना तर मानस पूजा विशेष प्रिय होती. मानस पूजेमध्ये आलेले अलौकिक अनुभवसुद्धा आहेत.
ब्रह्मानंद महाराजांचंच सांगायचं झालं तर भाऊसाहेब एकदा श्री महाराजांचा बिछाना आवरत होते. बिछाना आवरला तेव्हा बिछाण्यात काही नव्हते आणि जेव्हा वरचं अंथरूण नीट करायला गेले तेव्हा एक गुलाबाचं फूल सापडलं. महाराजांना भाऊसाहेबांनी ते दाखवलं. महाराज इतकंच म्हणाले, ब्रह्मानंद बुवांनी मानसपूजेत अर्पण केला असेल. पहा, जसं सगुण भक्तीमध्ये आपल्या भावामुळं उपास्य देवतेमध्ये जिवंतपणा येतो, तसंच मानसपूजेतही घडतं. ब्रह्मानंद बुवांचा भाव इतका शुद्ध होता की त्यांनी मनानं अर्पण केलेलं गुलाबाचं फूल gondavalekar महाराजांच्या पायी प्रत्यक्ष प्रगट झालं. हे केव्हा घडतं? जेव्हा भाव परमशुद्ध असतो, जेव्हा भाव हा सद्भाव असतो, परमात्मभाव असतो, किंवा जेव्हा त्या भावामध्ये देहभावाचं विलिनीकरण झालेलं असतं तेव्हा. असं घडणं ही सामान्य गोष्ट नाही, ही परमार्थ साधनेतील उच्चावस्थाच आहे. पण यातही अर्चन आहे हे महत्त्वाचं आहे. परमार्थात उच्चावस्था आली आहे म्हणून पूजन बाजूला ठेवलंय अशातला हा प्रकार नाही. जोपर्यंत आपल्यापाशी देह आहे, खायला अन्न, प्यायला पाणी, निद्रा इत्यादी गोष्टी लागतात, तोपर्यंत पूजनापासून कधीही अंतरू नये असं समर्थ आपल्याला सांगतायत. म्हणजे पूजन करणं, अर्चन करणं हा आपल्या जीवनाचा एक भाग झाला पाहिजे. याचा अर्थ असा नाही की 24 तास पूजनेत राहावं. पूजा जी काही आपली असेल ती करावी, पण ती करताना इतकी समरसून भावपूर्ण करावी की त्या पूजनामध्ये आपला देहभाव थोड्या वेळासाठी का होईना विरून जावा. आणि मग आपली मानसपूजा आपल्याबरोबर आहेच, तीही शांतपणे करावी आणि भगवत स्वरूप होऊन जावं. या सगळ्या गोष्टी करताना आपल्याबरोबर श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण आणि पादसेवनही राहतं हे सहज लक्षात येईल जर अर्चन भक्तीकडे सूक्ष्मपणे पाहिलं जाईल. अर्चन करताना पहा, साहजिकच भगवंताचं नामस्मरण घडतंय, कारण पूजनच भगवंताचं होतंय. शिवाय आपण परमात्म स्वरूप आहोत या सद्गुरूंच्या बोधाचंही स्मरण घडतंय, त्यामुळं पादसेवन भक्तीही होतीये. एकूण काय, या सगळ्या उपदेशांचं ज्ञान श्रवण आणि कीर्तनातून झालेलं आहे, म्हणून या दोन भक्तीही इथे आहेत. आणि भगवंताचं गुणवर्णन करणं म्हणजेच कीर्तन असल्यामुळं भगवंताचं नाम गाताना केलेली पूजा अर्चन ही कीर्तन भक्तीसुद्धा आहे. असंच या सर्व भक्ती एकमेकांमध्ये पूर्ण मिसळलेल्या आहेत, तरी पूर्णपणे समर्थांनी वेगळ्या काढून आपल्याला दाखवल्या आहेत. ज्या त्या भक्तीचं ज्या त्या ठिकाणी महत्त्वाचं स्थान आहे, कारण आपला देह आपल्यापाशी आहे.
देहच जर नसता तर देहबुद्धीची जशी अडचण नसती, तसंच देह नसता तर भक्ती करण्याचाही प्रश्न नव्हता, साधना करण्याचाही प्रश्न नव्हता. मानवी देह म्हणजे मैलाचा दगड नाही, तो आहे तसाच राहील असं मुळीच नाही. वेगवेगळ्या देहाच्या अवस्था आहेत, वेगवेगळी स्थित्यंतरं आहेत, त्याला त्याची कर्मेही आहेत. या सगळ्यातून जाताना भगवंत अंतरू नये या दृष्टीने संतांनी भक्तीचे प्रकार सांगितले आहेत. जर देहाला एकच स्थिती असती तर एकच कोणत्या तरी भक्तीचा प्रकार सांगितला असता, पण जिकडे पाहावे तिकडे देहाच्या निरनिराळ्या स्थिती दिसून येतात, निरनिराळे स्वभाव, वृत्ती, शिवाय प्रत्येकाचं प्रारब्ध कर्मही वेगळं वेगळं आहे. त्यामुळं उपासनेचे प्रकार बदलतात, पण सर्व उपासनांमध्ये भगवंताचं स्मरण, आपल्या आत्मस्वरूपाचं स्मरण आणि अनुसंधान या गोष्टी सारखेपणानं आहेत. या गोष्टींशिवाय कोणतीही उपासना पद्धती नाही. म्हणून आधी स्मरण करावं, आपण आत्मस्वरूप आहोत या भानावरती यावं आणि आपला अभिमान टाकून कोणतीही पूजा अर्चना करावी, ही अर्चन भक्ती आहे. हे निरूपण सुरू असताना स्क्रीनवरती या समासातील समर्थांच्या ओव्या दिसत आहेत. त्या प्रत्येक ओवीचा उच्चार अशासाठी केला नाही कारण त्यांनी मूर्त्यांचे प्रकार सांगितले आणि कुळधर्मांचे प्रकार सांगितले, पण त्यातील मुख्य जो भाग आहे तो आपण पाहत गेलो. समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, मने भगवंतास पूजावे, कल्पून सर्वही समर्पावे, मानस पूजेचे जाणावे लक्षण ऐसे. जे जे आपणास पाहिजे ते ते कल्पून वाहिजे, येणे प्रकारे कीजे मानस पूजा. समासाच्या शेवटी अर्चन भक्तीकडून समर्थ मानस पूजेमध्ये शिरले आणि त्या मानस पूजेची एक प्रकारे त्यांनी प्रक्रियाच सांगून टाकली. अर्थात अर्चन भक्तीपासून मानसपूजा काही वेगळी नाही, तीही अर्चन भक्तीच. पण मगाशी आपण जो अर्पण करण्याचा विषय बघितला तोच समर्थांनी सांगितला, जे जे आपणास पाहिजे ते ते कल्पून वाहिजे. आपलं सगळं काही कल्पून भगवंताला स्मरून त्यालाच अर्पण करावं असं मानसपूजेचं महात्म्य आहे. त्यायोगे कशा पद्धतीनं आपला देहभाव जायला मदत होते हेही आपण पाहिलं. एकूण काय, पूजनाच्या माध्यमानं आपलंच अस्तित्व आपल्याच भगवंताच्या पायी लीन करायचं आहे, अशी ही अलौकिक पद्धत आहे. जेव्हा समर्थ म्हणतात मने भगवंतास पूजावे, त्यावेळी ते मन भगवंताला अर्पण करायला सांगतायत. कल्पून सर्वही समर्पावे तेव्हा ते आपली कल्पनाच भगवंताला अर्पण करायला सांगतायत.
पण हे एकदम जमत नाही, म्हणून आपल्याला प्रिय असलेल्या वस्तू भगवंताला अर्पण करणे अशी मानसपूजेतील संकल्पना आहे, जेणेकरून आपल्या आत असलेली भक्ती, भाव, श्रद्धा यांची वाढ होईल आणि साधनेमध्ये आपण दिवसेंदिवस रमून जाऊ. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अर्चन भक्तिनाम समास पाचवा. श्रीराम. पुढे समर्थ वंदन भक्तीचं निरूपण करतायत, ती आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.